नमस्कार. आज आपल्याकडे रंजनाबाई बाविस्कर म्हणून आमचे रुग्ण होते, ज्यांचं आम्ही दोन्ही पायांचं गुडघ्याचं ऑपरेशन केलं आणि त्यानंतर ते आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथं आलेले आहेत. रंजनाबाई, तुम्हाला काय भीती होती पहिल्यांदा? तुम्हाला कसं वाटत होतं पहिलं ऑपरेशन करताना आणि दुसऱ्या ऑपरेशन मध्ये तुम्हाला कसं काय वाटलं?
पहिल्या ऑपरेशनाच्या वेळी मला भीती वाटायची, कसं होईल काय होईल असं. आता काय वाटलं नाही, जास्त फरक पडला. 2 महिन्यात.
रंजनाबाई या धुळ्याच्या रहिवासी असून त्यांचे दोन्ही पायांना बऱ्यापैकी बाक आलेला होता आणि तो बाक पूर्णपणे सरळ करण्यात आला आणि आता आजी स्वतःच्या पायांनी एकदम चालती फिरते, सगळं काही गोष्टी करू शकते. तिच्या मनामध्ये विविध प्रकारच्या भीती होत्या, त्या भीती पहिल्या ऑपरेशन नंतर आणि दुसऱ्या ऑपरेशन नंतर खूप फरक पडला. त्यांचा कॉन्फिडन्स जो लेवल होता तो पहिल्या ऑपरेशन नंतर भरपूर झाला. नंतर रंजनाबाई स्वतःच आमच्याकडे येऊन म्हणत होत्या की माझ्या दुसऱ्या पायाचं ऑपरेशन तुम्ही कधी करणार, कधी करणार, कधी करणार. तर अशा पद्धतीने ही जीवनाची शैली बदलणारी शस्त्रक्रिया आहे. आता तुम्हाला कसं वाटतं?
फ्रेश.
फ्रेश एकदम. काही तुमचे काही कंप्लेंट्स वगैरे?
नाही.
बस. हा.
हा, मला खूप चांगलं वाटलं. हा, चांगलं.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्यांचं चालण्याच्या आधी आणि चालल्यानंतर त्यांच्या जीवनशैलीमध्ये किती फरक पडलेला आहे.
हा.